नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये गोकर्णीच्या वेलाचा अभ्यास करणार आहोत आणि करून घेणार आहोत. आपल्याला प्रत्येकाला माहीतच आहे की आपण सर्व सुशिक्षित आहात, तर गोकर्णीचा अर्थ बऱ्याच मित्रांना माहीत आहे आणि ज्यांना माहीत नाही त्यांना ते गोकर्णीचा अर्थ पटवून सांगणार आहे आणि सत्य काय आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, हा जे वेल दिसतो ह्या वेलीला निळं जांभळं, निळ्या रंगाचं जांभळ्या रंगाचं जे फूल आहे ते गोकर्णीच्या वेलाचं फूल आहे. तर हे विशेष करून महादेवाच्या पूजेसाठी जास्त चालतं. तर गोकर्णीचा अर्थ तुम्हाला सांगतो. गोकर्णीचा अर्थ गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान. गाईच्या कानासारखं, कानाच्या आकारासारखं असलेलं फूल असे ते गोकर्णी म्हणजे असं नाव शास्त्रीय पद्धतीत जोडलं गेलेलं आहे. कारण जो अभ्यास आम्ही व्हिडिओमध्ये पाठवत आहे तो अभ्यास करूनच नेमकं काय आहे काय नाही त्या पद्धतीनंच आम्ही व्हिडिओ तयार करून पाठवित असतो. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना अर्थ गोकर्णीचा माहीत नव्हता, तर पुन्हा एकदा सांगतो. गोकर्णीचा अर्थ असा आहे की गो म्हणजे गाय, कर्ण म्हणजे कान. गाईच्या कानासारखे म्हणजे गाईच्या कानाच्या आकारासारखं असलेले हे फूल, असं हे गोकर्णीचं फूल. तर हा गोकर्णीचा वेल असतो. हे पहा, आता मी इथं पकडतो. हे पहा, हा गोकर्णीचा वेल हातानं पकडलेला आहे. हा गोकर्णीचा वेल, हे पहा, असा आहे हा गोकर्णीचा वेल. तर ज्यांना ज्यांना माहीत आहे ते शास्त्रशुद्ध पद्धतीने महादेवाची पूजा करताना हे गोकर्णीच्या फुलाचा उपयोग करतात. शास्त्रातसुद्धा याला फार प्राधान्य दिलेलं आहे. तर असा ह्या पद्धतीचा आहे गोकर्णीचा वेल. पहा, इथं भरपूर फुलं आहेत, इकडे सुद्धा आहे. हे पहा, इथं सुद्धा पुन्हा गोकर्णीचा वेल आहे, फुल आहे त्याला. हे गोकर्णीचे फुल आहे. 2-3 फुलं आहेत, इकडे सुद्धा आहे.
इकडंसुद्धा एक वेल आहे मित्रांनो, हे पहा, हा गोकर्णीचा वेल. हे पहा, ह्या वेलाला फुलं आलेलं आहे. याला शास्त्रीय पुस्तकात किंवा आयुर्वेदिक पुस्तकात सुद्धा शास्त्रीय नाव दिलं गेलेलं आहे. तर हे पहा, तर हे गोकर्णीच्या फुलाचा ओरिजिनल फोटो काढत आहे आणि घेतलेला आहे. आयुर्वेदिकला सुद्धा फार प्राधान्य आहे या वेलाचा. तर ह्या वेलाला शास्त्रीय नाव असून याला प्राधान्यसुद्धा भरपूर पुस्तकात दिलेलं आहे. आता आमच्याकडं आयुर्वेदिक पुस्तकं भरपूर आहेत, तर आयुर्वेदिक शास्त्रात किंवा शास्त्र पद्धतीनं काय बोललं जातं, काय सांगितलं जातं या वेलाला, तर तो वेलाचा अभ्यासच करून आम्ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, ह्या वेलाची उत्पत्ती बरीचशी कमी आहे. काही मित्रांना जर गोकर्णीचा अर्थ सांगितलं ते सुद्धा सांगता येत नाही, कारण ते अभ्यासात नसल्यामुळे ते काय बोलणार. पण आमच्याकडं आयुर्वेदिक पुस्तकं किंवा शास्त्रशुद्ध पद्धतीचे पुस्तकं असल्यामुळे आम्ही अभ्यास करूनच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर गोकर्णीचा अर्थ पुन्हा मित्रांनो सांगतो. गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान, म्हणजे गोकर्णी म्हणजे गाईच्या कानाच्या आकारासारखं असलेलं फूल हे आहे गोकर्णीचं फूल, असा अर्थ मित्रांनो होतो. तर हे देवपूजेसाठी विशेष करून महादेवाच्या पूजेसाठी जास्त वापरलं जातं. नमस्कार.